प्राथमिक शिक्षक बहुउद्देशीय सेवा संस्थेचे वार्षिक अधिवेशन संपन्न. वयाची 75 वर्षे पूर्ण झालेल्या सेवानिवृत्त प्राथमिक शिक्षकांचा सपत्नीक पार पडला सत्कार सोहळा. संघटनेचे तालुकाध्यक्ष शि ल होनगेकर यांच्या अध्यक्षतेखाली संपन्न झाला कार्यक्रम. सेवानिवृत्तीनंतरचे जीवन सुकर होण्यासाठी सकारात्मक विचारसरणी ठेवा, चांगले छंद जोपासा, वर्षातून किमान 2 वेळा मित्रांसोबत पर्यटन करा, आपले विचार दुसऱ्यांवर लादण्याचा प्रयत्न करू नका, व्याजावर जगण्यापेक्षा मुद्दलावर जगण्याचा प्रयत्न करा, असे विचार हिंदूराव भोईटे यांनी व्यक्त केले. ते कोल्हापूर जिल्हा सेवानिवृत्त प्राथमिक शिक्षक संघटना शाखा चंदगड आणि प्राथमिक शिक्षक बहुउद्देशीय सेवा संस्थेच्या वतीने संघटनेच्या वार्षिक अधिवेशनात बोलत होते. यावेळी चंदगड तालुक्यातील वयाची 75 वर्षे पूर्ण झालेल्या सेवानिवृत्त प्राथमिक शिक्षकांचा सपत्नीक सत्कार करण्यात आला. अध्यक्षस्थानी संघटनेचे तालुका अध्यक्ष शील होनगेकर होते. सेवानिवृत्त प्राथमिक शिक्षकांनी कार्वे येथे उभारलेल्या स्वमालकीच्या विरंगुळा केंद्रात हा कार्यक्रम झाला. Vasant Chandilkar, Shankar Shinde, S C. Patil, G V. Daithankar, Sul Gundap आदींची यावेळी प्रमुख उपस्थिती होती. विरंगुळा केंद्राचे अध्यक्ष वसंत जोशीलकर यांनी संघटनेचा आणि विरंगुळा केंद्राचा आर्थिक अहवाल वाचून दाखवला. प्रास्ताविक सल्लागार कमिटीचे सदस्य MT Kamble यांनी केले. यावेळी संभाजी अनगडकर, जयवंत पाटील, दत्तात्रय कदम, मुकुंद तावडे, शिवाजी रेडेकर, शिवाजी नार्वेकर, भागाना नागरदळे, बाजो गावडे, वामन भोसले, द. य. कांबळे, माक भोगम, पांडुरंग पाटील, ल. स. नाईक, विनायक कोरडे यांचा सपत्नीक सत्कार करण्यात आला. निवृत्त मुख्याध्यापक शामराव पाटील यांनी विविध सेवाभावी संस्थांना 5 लाख रुपये देणगी दिल्याबद्दल, तर सरिता नाईक यांना जिल्हा परिषदेचा आदर्श शिक्षक पुरस्कार मिळाल्याबद्दल, कलकुंद्री येथील हुसेन शमशुद्दीन मोमीन यांनी वयाची 94 वर्षे पूर्ण केल्याबद्दल सत्कार करण्यात आला. यावेळी चंदगड तालुक्याचे माजी गट शिक्षण अधिकारी नामदेव माळी, संघटनेचे जिल्हाध्यक्ष शिवाजीराव हवालदार, दंगू कदम, शामराव पाटील, सरिता नाईक आदींनी मनोगत व्यक्त केले. शामराव काशीद, बळीराम रेपे, बी. The. Barge, Arun Patil, Shivaji Birje, Shivaji Nirmalkar आदींसह गडहिंग्लज, आजरा, राधानगरी आदी तालुक्यातील सेवानिवृत्त शिक्षक, केंद्रप्रमुख यांची उपस्थिती होती.